मी की देह घेऊन इतर वस्तूवर प्रयोग असतो, देह संबंधित वस्तूवर असे काही त्राटकादी साधन आहेत. कोणाचं वाजायला ते एवढे ना सोडून गेली ती वाटतं.
जय.
काय चाललेलं आहे ते आधी गडबड शांत करा. रोजच आपलं चालतं ते शांत करा आधी.
हे पहा, पुन्हा सर्वांना सूचना आहेत, रोजच आपण सूचना देतो, काही मंडळी थोडं लक्ष देत नाहीत. दोन्ही बटन आपलं ऑडिओचं आणि व्हिडिओचं दोन्ही पहिली बटन आहे दोन, ती बंद करत जा, म्हणजे त्याच्यावर आडवी रेष आली पाहिजे. अशा प्रकारे बंद करून शांतपणे श्रवण करत जा. मध्ये मध्ये तुम्ही मोबाईल कशाला हलवत राहता? चला बोला महाराज.
हा, जे जे कोणी नेहमी असं करीत असन ते आले की त्यांना कट करायचं ऍडमिननं, ते आले की त्यांना कट करायचं. जे नेहमी नेहमी करीत असतील त्याच्याकडे वारंवार सूचना देऊन दहा पाच बारा सूचना देऊन बी जर होत असलं तर ती व्यक्ती आली, तिचं नाव आलं की त्याला कट करायचं, ठेवायचं नाही त्याला याच्यात. काय करता येतं मग, बाकीच्याला तरी ऐकण्यात येईल. दोन तीन वेळेस जर त्याच्याकडून होत गेलं तर त्याला कट केलं तर चालतंय. नेहमीच आलं की कट करायचं त्याला. ठीक. कारण आपलं जे साधू संतांचं सेवाचं साध सांगून बोलणं चाललेलं आहे ते रेडीमेड नाही, त्याला गांभीर्यानं विशेषतेनं घेतलं पाहिजे. रेडीमेड बोलल्याला चालतंय, हसणं चालतं, माझा विनोद चालतो, माझा गप्पा चालतात, अहंकार होण्याच्या कोणाला मान देण्याच्या गप्पा चालतात. पाहतोच मी, पाहतो पाहतो अनेकाची मौज मजा चलते त्याच्यामध्ये, आणि ती मौज मजा सह त्याचा पाठ चालतो, तो रेडीमेड नसतो. तो रेडीमेड कसा असतो, ताजा नसतो. साईडल्या स्मार्ट असतात, गायलेल्या मनात मनात सांगते केलेल्या अनेक दिवसाच्या आठवणी त्या बोलत बसत असते. प्रति त्याला त्याच वेळेला
तुमचा आवाज येईना महाराज नीट.
असं जे सहज चिंतन असतं साधू संतांचं, तर ते उतरण्यासाठी एक
महाराज महाराज व्हिडिओ व्हिडिओ बंद करा ना आपला. हा, आता बहुतेक आवाज येईल. आवाज येत नाहीये नीट.
बरोबर आहे, रेंज कमी आहे. तर मग त्याच्यासाठी एक सहज स्थिती, सहजता असावं लागते, कृत्रिमता नसते. आणि त्याच्यासाठी शांती शिस्त असली तरच ते जमत आहे. उतरलं पाहिजे, ते चिंतन अवतीर्ण झालं पाहिजे. चिंतन अवतीर्ण व्हायला तशी मॅनेजमेंट, तशी स्थिती, तशी व्यवस्था असली तरच होते. काही बी जे प्रगट व्हायचंय तर त्यासाठी व्यवस्था लागते. जसा अवतार व्हायचा असला तर त्यासाठी आधी व्यवस्था, आधी तशा प्रकारची सात्विक तिथंच त्याच तिथंच अवतार होत असतो. जसा कृष्ण परमात्म्याचा झाला, त्यांची तपश्चर्या, त्यांची इच्छा, त्यांची सात्विकता, त्यांचा अधिकार, ते गाव, ते कुटुंब, ती कुशी अगोदर सज्ज असते आणि मग तिथं अवतार होत असतो. आरशामध्ये प्रतिबिंबाचा अवतार होतो तर तशी स्थिती आधी लागते तिथं, तशी स्वच्छता, तशी स्वच्छ कण एकत्र आलेली, तसं प्लॅन मध्ये बांधलेलं, तसा प्रकाश तिथं, आणि तशी जवळीक तिथं सन्मुखता आरशाच्या समोर. इतकी मॅनेजमेंट असल्याशिवाय रूप आरशात प्रतिबिंब प्रगटत नाही. कोणताच व्यवहार जे सर्व आहे तो मॅनेजमेंट नसतो. आधी घरात बटन टाकले की लाईट लागतो, ती सहज नाही, आधी त्यासाठी मॅनेजमेंट आहे, फिटिंग केलेली तशी. ते बटन टाकले की फॅन लागतो, ते बटन टाकले की लाईट लागतो, ही मॅनेजमेंट आहे. आधी आधी तसं केलेलं तेव्हा त्या अवतीर्ण ऐकणाराची, सांगणाराची आणि ईश्वराची इच्छा आणि हे सर्व व्यवस्थित वातावरण असलं तर तिथं साधू संतांच्या मार्मिक विषयाचं चिंतन होत असते.
पुन्हा नाविन्यपूर्ण चिंतन होत असते, असं आपला त्याचा काही हे नाही, परंतु त्यासाठी आपल्याला तशी स्थिती ठेवणं आवश्यक असते, त्यासाठी बोलायला लागलो. मग ज्ञानोबाराय म्हणतात, उपाय मागील पायी घेऊन झाली वाई, प्रतीती सांडिली सोय प्रत्ययाची. तर उपाय म्हणजे साधन, यंत्र घेऊन जे साधना असते त्याला उपाय म्हणाव, साधना म्हणाव. तंत्र घेऊन असते त्याला विवेक म्हणाव. तंत्र घेऊन विवेक आहे आणि यंत्र घेऊन योग साधना आहेत. यंत्रारूढ होऊन करावं लागते. देह, इंद्रिय, प्राण, मन यांना वापरून जी सत्याविषयी, सत्यप्राप्तीविषयी केलेली कृती, केलेले प्रयत्न आहेत, केलेला खटाठोप वेगवेगळ्या प्रकारचा, त्याला साधना म्हणू आपण, साधन उपाय. आपण पाहू लागलो, मन घ्यावं लागतं आधी, मनानं प्राण घ्यावा लागतात, मन आणि प्राणानं इंद्रिय धारा धारावं लागतात, धारण करावं लागतात. मन, प्राण आणि इंद्रियानं देह धारण केलेला असला पाहिजे. मन, इंद्रिय, प्राण आणि देहानं देह संबंधित वस्तू हाताळता आल्या पाहिजे. त्या वेळेला बाह्य वस्तूवर प्रयोग होत असतो. बाह्य वस्तूवर, जसं दीपज्योतीवर
लेफ्ट बरं का, पुन्हा प्रॉब्लेम.